जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2025 आज 23 ऑक्टोबर 2025 ची बदली अपडेट प्रक्रिया म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया व आंतरजिल्हा बदली या दोन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. दिवाळीच्या सुट्टीनंतर नव्या शाळेवर जाणार 1892 शिक्षक, बदली प्रक्रियेत अडकले 191 शिक्षक, शिक्षणाधिकाऱ्याची माहिती. बघा, ही सातारा जिल्हा परिषदची ही बातमी आहे. शासनाच्या नियमानुसार आणि शासन आदेशानुसार सातारा जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकाची बदली प्रक्रिया शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात आली. यामध्ये 1892 शिक्षक हे दिवाळीच्या सुट्टीनंतर म्हणजे दिनांक 27 ऑक्टोबर नंतर नव्या शाळेवर रुजू होतील. त्यांना शाळा नियुक्तीचे आदेश दिले गेले आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी अनिस साहेब नायकवाडी यांनी पत्रकारांना दिली. शाळा सुरू झाल्यानंतर नव्या शाळेवर बदली झालेले शिक्षक दिसतील, असे त्यांनी पत्रकारांना सांगितले. बघा, या ठिकाणी 27 ऑक्टोबर रोजी कार्यमुक्तीची कारवाई होणार. बदली झालेल्या सर्वच 1892 शिक्षकांना दिवाळीची सुट्टी झाल्यानंतर कार्यमुक्तीची कार्यवाही करण्यात येणार आहे. ते दिनांक 27 ऑक्टोबर रोजी नव्या शाळेवर बदली झालेले शिक्षक दिसतील. या ठिकाणी साहेब आणि नायकवाडी साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी साहेब, या ठिकाणी यांचं स्टेटमेंट आहे. म्हणजेच आता सर्व जिल्हा परिषदांना आता जिल्हा अंतर्गत बदलीचे आदेश जवळजवळ पूर्ण झालेले आहेत. ही सातारा जिल्हा परिषदची बातमी होती. यानंतर बघा आपण आंतरजिल्हा बदलीबद्दल बोलूया. जिल्हा अंतर्गत आंतरजिल्हा बदल्या 2025 आज 23 ऑक्टोबर 2025 ची आंतरजिल्हा बदली अपडेट या ठिकाणी अपडेट आलेली ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षकांचा आंतरजिल्हा बदलीचा सातवा टप्पा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी राबवावा. ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेबांनी नितीन गळवे यांची मागणी केलेली आहे. नितीन गळवे सरांनी त्यांना मागणी केलेली आहे. त्यांचा फोटो देखील मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा फोटो त्यांचा आहे. म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या डिसेंबर किंवा 31 जानेवारीच्या आत होणार आहेत. म्हणजे त्या अगोदर हा जो आंतरजिल्हा बदलीचा टप्पा राबवावा असं या ठिकाणी मागणी केलेली आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आटपाडीचे अध्यक्ष नितीन गळवे सर यांच्यासह शिष्टमंडळाने माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री यांची शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत भेट घेतली. साहेबांना संघटनेच्या वतीने दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये चर्चा करण्यात आलेले विषय खालीलप्रमाणे. राज्यामध्ये शिक्षक संवर्ग आंतरजिल्हा बदलीचे आतापर्यंत 6 टप्पे पार पडले आहेत. अजूनही 10 ते 12 हजार राज्यातील शिक्षक, बघा, 10 ते 12 शिक्षक राज्यातील शिक्षक पर जिल्ह्यामध्ये नोकरी करत आहेत. त्यांना स्व जिल्ह्यामध्ये जाण्याची संधी हवी आहे. तरी आंतरजिल्हा बदली टप्पा 7 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राबवून आंतरजिल्हा बदलीग्रस्त शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा, अशी आग्रही मागणी नितीन गळवे सर यांनी केली आहे.
साहेबांनी आंतरजिल्हा बदली टप्पा 7 राबवू असे आश्वासन देखील दिलेले आहे आणि हे जो सातवा टप्पा म्हणजे आपला आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा होईल असं त्या ठिकाणी साहेबांनी आश्वासन देखील दिलेले आहे. पुढे पाहूया. पवित्र पोर्टलमधून सन 2024-25 मध्ये नियुक्त झालेल्या शिक्षक बंधू भगिनींना पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत पूर्वीच्या आंतरजिल्हा बदली धोरणानुसार आंतरजिल्हा बदलीचा लाभ मिळावा. ग्रामविकास सचिव यांच्याशी चर्चा करून कशा पद्धतीने शासन निर्णय काढू असे देखील साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केले आहे. साहेबांनी सर्व प्रश्न सोडून शिक्षकांना न्याय देऊ असे सांगितले. शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी जुनी पेन्शन संघटना नेहमी तत्पर असते. आपला श्री नितीन गळवे सर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आटपाडी, जिल्हा सांगली. आंतरजिल्हा बदलीचा टप्पा या ठिकाणी सुरू होणार आहे दिवाळी सुट्टी झाल्यानंतर आणि हे लवकरच सुरू होईल असं या ठिकाणी ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी आश्वासन दिले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.